Sindhudurg जिल्ह्यात खासदार नारायणराव राणे यांचे होणार बांदा ते कणकवली येथे जंगी स्वागत व शक्तीप्रदर्शन. कणकवलीत होणाऱ्या जाहीर सभेकडे लागून राहिले आहे लक्ष. नगरपरिषद व नगरपंचायत निवडणुकीच्या निकालानंतर माजी केंद्रीय मंत्री नारायणराव राणे यांचे रविवारी जिल्ह्यात आगमन होत आहे. या निमित्ताने बांदा ते कणकवली येथे खासदार राणे यांचे जंगी स्वागत होणार आहे. तर कणकवली येथे रविवारी राणे समर्थकांचे जोरदार शक्ती प्रदर्शन होणार आहे. या ठिकाणी संपन्न होणाऱ्या सभेत खासदार नारायण राणे नेमकी काय भूमिका मांडतात याकडे लक्ष लागून राहिले आहे. यावेळी पालकमंत्री नितेश राणे आणि आमदार निलेश राणे हे देखील व्यासपीठावर एकत्र असतील. खासदार नारायण राणे यांना नगर परिषद निवडणुकांमध्ये डावलल्या गेल्यामुळे हे शक्ती प्रदर्शन केले जात असल्याची चर्चा या निमित्ताने होत आहे. तर चारही निवडणुकांमध्ये राणे फॅक्टर चालला असल्याचा दावा केला जात आहे. खासदार नारायण राणे यांनी महायुतीचा आग्रह धरला होता. महायुती न झाल्यामुळे राणे बंधू एकमेकांच्या विरोधात लढले. एवढी वर्षे एकत्र काम करून राणे समर्थकांना एकमेकाच्या समोर लढत द्यावी लागली. त्यामुळे आगामी निवडणुकांमध्ये धोरण ठरविण्यासाठी राणे समर्थक एकवटणार आहेत. त्यामुळे याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. Number one Nirdhar news, Sindhudurg.
त्वरा करा, श्रेयांस रेसिडेन्सीमध्ये आता मोजकेच फ्लॅट उपलब्ध. श्रेयांस रेसिडेन्सी निसर्गरम्य आणि निवांत परिसरात कणकवली शहरापासून अगदी जवळच, मुंबई गोवा हायवे नजीक परिपूर्ण गृहप्रकल्प श्रेयांस रेसिडेन्सी. रेडी पोझिशनमध्ये आठशे स्क्वेअर फूट आणि एक हजार स्क्वेअर फूटमध्ये मोजकेच फ्लॅट विकणे आहे. आजच संपर्क साधा. या, बघा, पाहता क्षणी पसंतीस पडतील असे सुसज्ज फ्लॅट उपलब्ध. चोवीस तास पाण्याची सुविधा, सुटसुटीत ओपन प्लेस, प्रशस्त रूम, किचन, बाल्कनी, अगदी तुमच्या मनासारखं. मोजकेच फ्लॅट उपलब्ध. तर आजच संपर्क करा. श्रेयांस रेसिडेन्सी, कणकवली. संपर्क nine six three seven two seven four five one nine आणि eight zero one zero four five five zero nine four. Shreyans Residency, Kankavli.